लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या विरोधात भाजपाचे आमदार खासदार यांच्याकडून आक्षेपार्ह वक्तव्य करण्यात येत आहे. या घटनेचा निषेध करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले.
लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना भाजपाच्या एका माजी आमदाराने जीवे मारण्याची उघड धमकी दिली असतानाही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा गप्प बसले आहेत. काँग्रेस पक्ष अशा धमक्यांना घाबरत नाही. भाजपाचे नेते अशा धमक्या देत असतील तर त्या खपवून घेतल्या जाणार नाहीत. मोदी आणि शहा यांनी या प्रकरणी भूमिका मांडावी आणि धमक्या देणाऱ्या आमदार खासदारांना तातडीने अटक करावी अशी मागणी शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने करण्यात आली. यावेळी भाजप विरोधात घोषणाबाजी करत गोडसेवादी माफी मागो या आशयाचे फलक हाती घेऊन काँग्रेस कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. जगन्नाथ काळे, विलास अवताडे, डॉक्टर जितेंद्र देहाडे, शेख युसुफ, विश्वास अवताडे, दीपाली मिसाळ यांच्यासह काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
खरं पाहिलं तर भाजप सरकार हे राहुल गांधींना आता खूप घाबरून गेलेलं आहे, कारण यांनी मागे एकदा प्रयत्न केला, राहुल गांधींना पप्पू पप्पू म्हणून हिनवण्यात आलं होतं आणि त्यांना डाऊन करण्याचा प्रयत्न केला, तो प्रयत्न असफल झाला. आता पुन्हा राहुल गांधी जोमाने विरोधी पक्षनेते होऊन देशासाठी, गोरगरीब सर्व जनतेसाठी जोरदार लढाई करत आहे आणि पुढचे भावी पंतप्रधान येत्या काळात ते होणार आहे. म्हणून भाजप सरकार हे घाबरून गेलेलं आहे आणि आता हा दुसरा प्रयत्न चाललेला आहे की राहुल गांधीला वेगळ्या वेगळ्या माध्यमातून खालच्या स्तरावर जाऊन खून करायच्या, जीभ का छाटायच्या, अशा वेगवेगळ्या आमदार खासदार जबाबदार पदाधिकारी बोलत आहे. त्याचं मुख्य कारण हे आहे की ते राहुल गांधीला आता घाबरून गेले, पुढचे पंतप्रधान ते होणार आहे, यांच्या पायाखालची वाळू घसरू लागली, म्हणून हा दुसरा वेगळ्या प्रकारचा.
पासून राहुलजींनी भारत जोडो यात्रा सुरुवात केली तेव्हापासून ह्या भाजपच्या लोकांना राहुलजींची भीती वाटू लागली आणि त्याचा परिणाम आपण लोकसभेमध्ये बघितलेला आहे. राहुलजींच्या पदयात्रेमुळे लोकसभेमध्ये यांचा सुपडा साफ झालेला आहे आणि यांना आता पूर्वीचे लोक जसे म्हणायचे पाण्यात सुद्धा राहुलजी दिसू लागले, म्हणून या देशाचे पंतप्रधान असतील, अमित शहा असतील, महाराष्ट्र सरकारमधले जे लोक असतील भाजपची, या मंडळींनी राहुलजींच्या विरोधात एक षडयंत्र या ठिकाणी सुरू केलं आणि त्यांचे पिलावळ आहे या पिलावळांना पुढं करून राहुलजी बद्दल अपशब्द वापरू लागले. म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने, जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे.